अंगणात खेळ खेळ ग अंगणात.
खेळ ग
अरे लपटाच घेता आड ग गोकुळ.
गोकुळ जाणारे, माझ्या माझ्यावर घेणारे गोकुळ जाणारे.
पाच वर्षाचं माझं बाळ ग अंगणात खेळ खेळ, तुम्ही भलताच घेता आड ग गोकुळ.
आडग गोकुळ जाणारे.
हा असं म्हटलं. म्हणे हो असं का? म्हणे आमची म्हणे तुमचा पोरगा काही अशा खोड्या करू शकत नाही का? म्हणे नाही करू शकत म्हणे, उलट म्हणे तुम्हीच तर त्याला त्रास देता. तुम्ही लपवून याची गोटी घे, तुम्ही लपवून याची.
ए तुम्ही लपवणे याची गोटी ग, तुम्ही लपवणे याची गोटी. कृष्णा जग घेती ग, कृष्णा जग घेती.
असं त्या ठिकाणी मग यशोदा मैयाला त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा सांगू लागल्या. मग यशोदा मैयाला वाटलं की नाही म्हणे आता आपला पोरगा खरोखरच खोड्या करतो. म्हणे उद्यापासून तू राहायचं नाही, आपल्या गाई चारण्याकरता कुठं जायचं, कुठं जायचं पाटील? गाई म्हशी घेऊन गाई गोपाळ यमुनेच्या हा.
वना. तीरे.
आणि मग त्या ठिकाणी छोटी छोटी गैया
छोटे छोटे गो छोटो सो मेरो मगन गोपाल, छोटो सो मेरो मगन गोपाल.
हा. आणि मग सगळ्यांना सांगितलं म्हणे उद्यापासून आपल्याला गाई राखायच्या. सर्वांनी घरून येताना काय घेऊन यायच्या?
शिदोऱ्या
शिदोऱ्या घेऊन यायच्या. आपण जन्माला आल्यानंतर काही घेऊन आलो नाही, परंतु देव कार्यात भगवत कार्यात जाताना मात्र खाली हातानं जायचं. भागवत सप्त्यामध्ये पाचशे रुपये वर्गणी ठेवली असेल तर तीनशे द्यायची, हा सहाशे द्यायची.
नाही द्यावा नाही, सहाशे देवाची.
एक पाऊल पुढे राहायचं पण कमी नाही राहायचं, कारण आपण जर देव कार्यामध्ये समोर राहिलो तर देव सुद्धा आपल्या प्रत्येक कार्यामध्ये समोरच राहतो बरं का. हा, आणि म्हणून हे लक्षात ठेवायचं. तेव्हा ब्रह्मांड नायक गोपाल कृष्णानं सगळ्यांना सांगितलं उद्यापासून शिदोऱ्या घ्यायच्या. शिदोऱ्या घेऊन आपण उद्यापासून रानामध्ये जाणार आहोत गाई चरण्याकरता. गाई चारायला गेले ब्रह्मांड नायक. कुठं गेले? कुठं गेले? कनेरीत. कुठं चारल्या गाई? कापसे महाराज, कापसे महाराज हिंगण्याला आले होते का? विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
हा, मध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी कृष्णा आता गायी मोकळ्या केल्या चारा खाण्याकरता. आणि मग आता काय करायचं बसून, नाही का? खाली वेळामध्ये बसून काय करायला पाहिजे?
खेळ
काय ताईचं बसोनी कराय
एकाईच्या बाजूनी करा एक चिन्ह.
आवड आनंद
आनंद वाढवा, आनंद वाढवा.
खाली वेळामध्ये नामस्मरण करायचं, देवाचं चिंतन करायचं, भजन करायचं, मनन करायचं. याच्या त्याच्या चुगल्या चपाट्या लावा लावीचे काम करायचे नाही.
नाही
कारण सगळ्यात जर मजबूत स्ट्रॉंग ज्याला म्हणतो आपण, स्ट्रॉंग दूरध्वनीचं केंद्र आमचं महिला मंडळी आहे. हा, जी गोष्ट घरात राहून गावातल्या बाईला माहित नाही, ते वावरात गेल्यावर साऱ्या बाईले सांगते घरी आल्यावर, माहित तुला माहित झालं का तिची पोरगी पळाली? हो, हिच्याच घरी आलती ती जावाच्या पहिले सांगाल जसं काय विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
असं म्हणून त्या ठिकाणी ठाईच बैसोनी करा
गावच्या लोकांचा विचार
करा एक चित्त.
एक आवडे अनंत आळवावा. मग कृष्णानं सांगितल्याप्रमाणे गेल्यानंतर तिथं गाईला चारा खाण्याकरता सोडलं आणि ब्रह्मांड नायक गोपाल कृष्ण तिथं खेळ खेळू लागले. हमामा पोरी हमामा
मुरली वाजे मामा, मुरली वाजे मामा,
वा, हा असे खेळ खेळले भगवंतानी. मग आता खेळ खेळून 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 किती खेळणार पोरं, शेवटी थकतात नाही का? आता तुम्ही म्हणाल महाराज ऐकून ऐकून कालपासून अविरत अविरत आम्ही बसलेच आहो, बसले किती बकवता झालं, खांदी भार पोटी भूक, खेळायचे नाही.
काय खेळावायचे.
महाराजाचं बोंबलण्यात काय सुख. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून आता.
ती पायपिटी झाला क्षीण आणि ते गोपाळ त्या ठिकाणी थकले. आता कृष्णाने सांगितलं म्हणे सगळेजण थकले का? तुम्ही थकले का?
हो. नाही.
तुम्ही थकले का बसलेले? नाही का?
उभेवाले थकले.
मग रात्रभर कीर्तन करायचं का?
पाच वाजतापर्यंत.
नाही ना. आता कृष्णाची यायची वेळ झाली, गावात यायचा पहिले काला झाला पाहिजे, नाही तर कृष्ण वापस जाईल नाही का? हा, रानातच काला केला जातो ना. कृष्णानं काला कुठं केला? थांबा थांबा, कुठं?
वाळवंट.
कुठच्या
कनेरीच्या.
कुठं केला? हरी करतो गोपाल
हरी करतो गोपाल काला तेरी बसून यमुनेच्या.
तोच काला कृष्णाने एकदाच काला केला. लक्षात ठेवा, कोणी प्रश्न विचारला कृष्णाने एकदाच काला केला. संत वारंवार काला करतात आणि आम्ही वारंवार खातो तरी आमचा काला झाला नाही. हा, आणि तो काला आमचे संत कुठं करतात? एकच टाळी झाली चंद्र.
झाले चंद्रभागे.
हो एकच तारे झाली चंद्रभागे वाळवंटी. ए माझ्या ज्ञानदेव सोपानाची लावाटी. नामदेव कीर्तन करी पुढे गवनाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे गवनाच पांडुरंग.
हा, तो काला आमच्या संतांनी कुठं केला? चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये. आणि तो काला आपण सर्व देवांच्या आशीर्वादानं, हनुमंतरायाच्या, दत्तात्रयांच्या, स्वामी समर्थांच्या, तुमच्या सर्व सज्जनांच्या आणि उपस्थित हे संपूर्ण वारकरीच्या वतीनं, बाहेर गावून आलेल्या पाहुणे मंडळांच्या वतीनं जो काला ब्रह्मांड नायक गोपाल कृष्णानं यमुनेच्या तीरी केला, तोच काला आमच्या संतांनी जो पंढरपुरात केला, तो काला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आज इथं करणार आहोत. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुका.
आणि मग
शिंके.
थांबा ना, शिंके कुठं म्हणता? आणि मग त्या ठिकाणी काला केला ब्रह्मांड नायक गोपाल. सगळ्यांना फुलं मिळाले का?
चला बाई.
हा. आणि मग तो काला सर्वांना, तो काला खाण्याकरता स्वर्गीचे अमर इच्छिताती देव मृत्यू लोकी व्हावा जन्मामचा. पण तो काला संतांना नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी देव स्वर्गातून इच्छा करतात काला खाण्याकरता, पण त्यांना नाही. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ,
तुका म्हणे काला
कोंडे दुर्लभ
विशेष हा लाभ संता संगे,
लाभा संता संगे.
विशेष हा लाभ संता संगे. हो, तो संतांच्या संगतीनच त्या ठिकाणी काला आहे, म्हणून देव काला पाहण्याकरता आले. आज ओस अमरावती,
आज अमरावती.
काला पाहावया येते, काला पाहावया येते.
तो काला पाहण्याकरता त्या ठिकाणी देव आले, पण देवांनाही दुर्लभ असा काला, तो काला आपण इथं करणार आहोत. चला बाई
काला भोवती गोपाळाची पावा वाजले मोहरे. राम झालो हरे बाई पांडुरंग पाहू ओ मानेला काला भोवती गोपाळाची.
झाली चंद्रभागेला
ओ एकच तारे झाले चंद्र भागे वानवंते. ए माझ्या ज्ञान देव गोपाळाचे लाय वाटे. ए माझ्या ज्ञान राज गोपाळाचे लाय वाटे. नाचा नाचा. नामदेव कीर्तन करी पुढे देवा नाचा पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवा नाचा पांडुरंग. ए राधा राधा हरी बोल. मनी मने ज्ञान देवा बोला अभंग. मनी मने ज्ञान देवा बोला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हो, थांबा थांबा. जिथं नाचायचं तिथं नाचत नाही म्हणून कमरेला गॅप येते.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळी अवतरले. नाचू तालात खेळ खेळू जोरात जन थरथरले. कान्हा दिसतो गोपी आल्या कान्हा दिसतो गोपी आल्या नव्या नवरीच्या शृंगार केले. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हा गोल गोल फिरा, गोल गोल. राधे राधे.
फुगडी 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 फिरा, फुगडी फुगडी. हा भैरव सार्वे, समोर या, समोर या, इकडे या.
हरी बोल.
हा वा वा.
जय हो. वा वा. हरी हरी.
हा सुद्धा सोहळा नाही, इथंच आनंदात.
राधे राधे. राधे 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 राधे.